ते स्वागत तुम्ही दिल्लीला गेलात महादूजी शिंदे राष्ट्र सन्मान तुमचा झाला मात्र त्यानंतर वाद जे आहेत ते निर्माण झालेले विशेषतः ठाकरे गटाकडं मोठ्या प्रमाणात टीका खरं म्हणजे ही अतिशय दुर्दैवी घटना आहे मला त्या संस्थेने पुरस्कार जाहीर केला आता महापराक्रमी महादजी शिंदे यांच्या नावाचा बहादुजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार हा मला त्यांनी जाहीर केल्यानंतर खरं म्हणजे हा मोठा पुरस्कार आहे मी माझं भाग्य समजतो की मला त्यांनी पात्र समजतो आता तो ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांच्या शुभ असते आणि महादेव शिंदे यांच्या थेट जे केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्या उपस्थित मला दिला गेला खरं म्हणजे एका मराठी माणसाला मराठी माणसाने पुरस्कार दिला याचा अभिमान आणि आनंद सगळ्यांना पाहिजे परंतु माझ्या एकनाथ शिंदे यांच्या द्वेषाने पछाडलेले लोक त्यांनी महादेवी शिंदे यांचाही अपमान केला त्यांच्या इतिहासाचाही अपमान केला साहित्य संमेलनातले साहित्यिक दलाली करतात असं म्हणाले साहित्यिकांचाही अपमान केला आणि ज्या ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांनी या ठिकाणी सत्ता आणली मुख्यमंत्री बनवलं आणि ज्यांच्या मागे पुढे फिरणारे त्यांनी शरद पवार साहेबांचाही अपमान केला माझं तर जाऊ दे परंतु त्यांची वृत्ती जी आहे खेकडा वृत्ती याच्यावरून दिसते की खऱ्या अर्थाने पवार साहेबांनी जे केलं ते राजकारणा पलिकट त्यांनी बोलूनही दाखवलं राजकारणा पलीकडच जे काही संबंध आहेत नाते आहेत ते निर्माण करण्याचं काम त्यांनी के। केलं आणि म्हणून शरद पवार साहेबांनी आपली संस्कृती दाखवली हो परंतु या लोकांनी आपली विकृती दाखवली हो हा फरक आहे शरद पवार साहेबांनी हा एकनाथ शिंदे कसा घडला कसा त्यांनी ठाण्याचा विकास केला महाराष्ट्राचा विकास केला आणि ना, नागरी शहरी ग्रामीण भागाची जाण असणारा हा एकनाथ शिंदे असा त्यांनी उल्लेख केला कारण की के दिवस रात्र मेहनत केली पायाला भिंगरी लावून फिरलो आणि म्हणून आधीच्या मुख्यमंत्र्यांची काम आणि माझं काम हे त्यांना माहीत होत कारण त्या मुख्यमंत्र्यांच्या बद्दल त्यांनी स्वतःच्या पुस्तकातच लिहिलं की घरात बसून राज्य कारभार करता येत नाही राज्य ओळखता येत नाही राज्य कारभार समज समजत नाही म्हणून मी एवढं सांगतो ही विकृती आहे ती पोटदुखी आहे खरं म्हणजे मी आपल्याला सांगेन ही पोटदुखी कधी थांबणार कधीच थांबणार नाही कारण ते कंपाऊंडरकडून औषध घेतात त्यांनी चांगल्या डॉक्टरकडून औषध घ्यायला पाहिजे समज तेव्हा पोटदुखी थांबेल हा तर अविश्वास आहे अरे आपल्या खासदारांवर अविश्वास दाखवण्याचा हा प्रकार आहे तुमची तुमचा विश्वास असला पाहिजे आपल्या आमदारांवर खासदारांवर ही वेळ आली तुमच्यावर आणि जेव्हा एखाद्यावर अविश्वास दाखवता माझ्यावर देखील अविश्वास दाखवला माझं देखील खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला शिवसेनेचं खच्चीकरण होताना मी पाहू शकत नाही आणि म्हणून आता एक हे आमदारांवर खासदारांवर लक्ष ठेवणं वाच ठेवणं त्यांच्या मागे माणसं पाठवणं म्हणजे काय हा अविश्वास आहे हे का असा वेळ आली याचं आत्मचिंतन करा आत्मपरीक्षण करा माझ्याकडे येतात त्यांचं मी स्वागत करतोय खुल्या मनाने ते आले की म्हणतात गद्दार ते आले की म्हणतात कचरा गेला मग का जात आहेत हे लोक का सोडत आहेत तुम्हाला याचा कधी विचार करणार की नाही तो विचार करा आत्मचिंतन आत्मपरीक्षण करा चांगलं आहे ते चांगलं आहे कुणी काय खावं कुणी काय बोलावं कसं बोलावं काय खावं याच्यावर बाळ मेनू कार्ड तयार करून दिले त्याने चांगलं आहे बाळासाहेब असताना बाळासाहेब मोठ्या मनाचे होते कार्यकर्त्यावर विश्वास होता कार्यकर्ता त्यांच्यासाठी जीवाची बाजी लावायला तयार होता या एकनाथ शिंदेसारखे हजारो लाखो कार्यकर्ते शिवसेनेचे आमचे नेते जे आता आहेत ते त्यांनी देखील मग रामदास कदम असतील आपले अडसूळ असतील कीर्तिकर असतील अनेक आमचे नेते आमदार खासदार मंत्री जीव ओवाळून टाकायची जी तयारी होती घरा दारावर तुळशी पत्र ठेवून काम करत होतो आम्ही लोक तेव्हा कुठे होते है लो। आंगा वर। हे लोक किती केसेस झाल्या अंगावर आणि म्हणून हे बाळासाहेब बाळासाहेब होते आता हे मेनू कार्ड दिलंय हे खा ते खाऊ नका इथं जा तिथं जाऊ नका आहे शरद पवार साहेबांवर अविश्वास दाखवणं हे दुर्दैवी आहे शरद पवार साहेबांनी कधीही त्यांचे मित्र त्यांनी बनवलेले तत्कालीन मुख्यमंत्री कुठं जातात कुणाला भेटतात काय करतात त्याच्याबद्दल कधी आक्षेप घेतला का कधी नाही कारण शरद पवार साहेब हे एक परिपक्व नेतृत्व आहे मोठ्या मनाचं नेतृत्व आहे राजकारणापलीकडे संबंध जपणारं नेतृत्व आहे आणि म्हणून त्यांनी याच्यामध्ये कुठलं राजकारण एक जर पुरस्कार दिला तर त्याच्यामध्ये एवढं ब तिळपापड आणि जळफळाट होण्याचं कारण काय एकनाथ शिंदेला तुम्ही तुम्ही पाण्यात बघा तुम्ही रात्रंदिवस एकनाथ शिंदे ते मुग मोगलांच्या घोड्यांना दिसेल संताजी धनाजी तसा मी तुम्हाला दिसतो पण तुम्ही इतर लोकांनी पण तेच करावं असं कसं काय तुम्ही कोणाला बंधन घालू शकता अरे हे मनाचा कद्रूपण आहे हा कोता कोता उर्ती है। मन आहे कोते उरती आहे मोठं मन पाहिजे राजकारणामध्ये कधी मी आयुष्यामध्ये बाळासाहेबांची शिकवण दिग्गज शिकवण विसरलो नाही की कमरेखाली कधी वार केला नाही कोणालाही अगदी पातळी सोडून कधी आरोप केले नाही मी कधीही असं वाईट कोणाच्याबद्दल बोललो नाही तुम्ही रोज आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना शिव्या देताय त्यांना आरोप करताय अमित शाह गृहमंत्री तीनशे सत्तर कलम हटवलं त्यांना शिव्या देताय त्यांच्यावर आरोप करताय काय चालू आहे चांगलं आहे खरं म्हणजे एवढ्या देश पुढं घेऊन जाणारा माणूस प्रधानमंत्री मोदीजी राम मंदिर बांधणारा प्रधानमंत्री आणि बाळासाहेबांचं स्वप्न होतं राम मंदिर आणि तीनशे सत्तर कलम हटवलं त्यांचा सत्कार करायचं सोडून त्यांना शिवायश्याप देत आहे आशा भोसले यांचं मन मोठं आहे त्या त्र्याण्णव वर्षाच्या आहेत त्या ठाण्याला आल्या आणि एकनाथ शिंदेच्याबद्दल चांगलं बोललं तरी पोटदुखी त्यांना त्यांना स्वतःला काही नको आहे एकना शिंदेकडून त्यांना एक आशा आहे की ह्या लोकांची सेवा करेल लोकां लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम अडीच वर्ष केलं यांनी दीड हजार रुपये लाडक्या बहिणीला दिले ही त्यांनी जुनी आठवण काढून केली की एक वेळचं जेवण त्या जेवायच्या हा त्यांचा मोठेपण आहे आणि इकडं तर कोतेपण आहे त्यांच्यात नाराजी व्यक्त करना तक फरक पड़ना है आशाताईं ना आदित्य ठाकरे राहुल गांधी और अरविंद अरे भाई कि, आ, वो किसको मिलने हैं मिलते हैं वो उनका सवाल है कौन किसको हम लोग तो ऐसे बोलेंगे नहीं कि इसने उसको मिलना नहीं उसने उसको मिलना नहीं जिसको मिलना लोकशाही में मिले पहिले तो बोलते ते क्या दिल्ली के सामने घुटने टेकते अभी क्या करते है? अभी क्या करते राहुल त्यांना वाटलं असेल ते पवार साहेबांपेक्षा मोठे आहेत पुरस्कार, पुरस्कार मला दिल्यामुळे त्यांचा तिरस्कार करायला लागलेत अरे बाबा तुम्ही जरा आता लाडक्या बहिणींची योजना सुरू आहे ती सुरू राहणार आहे सर्वसामान्य माणसाला अरे बाबा त्या लाडक्या बहिणींनी पण आपले अनुभव कथन केलेत ना त्यांच्या मुलांचं औषध त्यांच्या पतीचं औषध त्यांच्या घरातल्या कुणाचं औषध पाणी किंवा काही छोटी मोठी गरज त्या दीड हजारमध्ये मध्ये भागू लागल्या दीड हजार दहा मैत्रिणी एकत्र येऊन एकत्र छोटा मोठा व्यवसाय करू लागल्या शेवटी हा व्यवसायामध्ये मार्केटमध्ये पैसे येणार आणि याच्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळणार तुम्हाला का फोन केलेला त्यांनी खरं म्हणजे शिवसेनेचे नेते आणि शिवसेनेचे पदाधिकारी जेवढे जेवढे शिवसेनेमध्ये उबाटामधून येत आहेत त्यांचं स्वागत करत आहेत आणि म्हणून रामदासभाई असतील आमचे सगळे नेते असतील शिवसेना वाढीसाठीच प्रयत्न करत आहेत शिवसेना वाढावी शिवसेना पुढे जावी आणि या राज्यामध्ये खऱ्या अर्थाने आज आपण पाहतो आहे की महायुतीचं जे यश आहे या पुढच्या निवडणुकांमध्ये देखील कायम राहावं अशाच प्रकारचा आमचा प्रयत्न आहे ते मी बघितले नाही त्यांना जे राहिलेत ते पण येतील चला ठीक आहे इनकमिंग चालू है चालू रहेगा चलो ठीक आहे अरे आता मी मगाशी सांगितलं ना वाघ त्याच्या गुहेत आलाय आता सुरू आहे सगळं ठीक आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला वेळोवेळी कळवत जाऊ मी फॉर्टी एट